रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील शहापूर घेरंड औद्योगिक क्षेत्राच्या पोहोच रस्त्यासाठी जमीन भूसंपादन प्रक्रियेला हरकती घेत शेकडो शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांनी शाश्वत विकासाची मागणी केली आहे शासनाने मंजूर केलेला दर अमान्य के विविध मागण्यांसाठी आज रायगड जिल्हाधिकारी कार्यालय प्रांत कार्यालय व महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळाला शेतकरी संघर्ष समिती पेझारी धाकटे शहापूर विभागाच्या वतीने मागणीचे निवेदन देण्यात आले संमतीदर्शक भू उत्पादन निवाड्याचा विकल्प केला असून चार कोटी ऐंशी लाख आठशे चौऱ्याण्णव हजार प्रति हेक्टरी दराची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे या प्रकरणी जोपर्यंत योग्य न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा सुरूच राहील असा इशारा यावेळी देण्यात आलाय आम्ही सगळे धेरण शहापूर क्षेत्रातले बाधित शेतकरी या ठिकाणी आज एक निवेदन घेऊन आलेलो आहोत दोन हजार एकोणीस मध्ये शहापूर धेरण औद्योगिक प्रकल्पाकरता आमच्या शेतजमिनींचं नोटिफिकेशन काढण्यात आलं ती क्षेत्रात ती जागा होती जवळजवळ सातशे नव छत्तीस हेक्टर आणि या सातशे छत्तीस हेक्टरवर हे भूसंपादन करण्याचा निर्णय तत्कालीन शासनाने घेतला होता दोन हजार एकोणीसपर्यंत टप्प्याटप्प्याने दोन हजार एकोणीसपासून ते दोन हजार या पंचवीसपर्यंत टप्प्याटप्प्याने काही भूसंपादनाच्या त्यांनी टप्पे पूर्ण केले परंतु ती सगळी प्रक्रिया अपूर्ण ठेवली आणि त्यानंतर त्या जमिनींवर औद्योगिक क्षेत्राकरता संपादित नियोजित संपादित जमिनी असा शेरा मारण्यात आला आणि दोन हजार एकोणीसपासून आमच्या जमिनींचं जे रूप आहे ते बदललं गेलं आहे म्हणजे त्याचा दर्जा बदलला गेला आणि तो दर्जा औद्योगिक जमीन असा दर्जा सातबऱ्यावर देण्यात आला आणि त्यामुळे रेडी रेकनर किंवा त्या जमिनींचे भाव किंवा त्याची बाजार मूल्य हे आता औद्योगिक जमीन म्हणून आकारण्यात आलेलं आहे असं असताना सातशे चौतीस हेक्टरचं आत्तापर्यंत काही संपादन पूर्ण झालेलं नसताना आत्ता मागच्या महिन्यात आत तेहतीस तीनप्रमाणे सक्तीच्या भूसंपादनाची नोटीस स्थानिक शेतकऱ्यांना आली आणि शेतकऱ्यांवर आता सक्तीचं भूसंपादन लादण्यात आलेलं आहे त्या संपादनाचा मोबदला मात्र अल्पसा ठेवण्यात आलेला आहे आणि नियमांच्या विरुद्ध देण्यात आलेला आहे आमच्या शेतकरी बंधू भगिनींच्या ज्या मागण्या आहेत त्याचा आम्ही लेखी निवेदन आज प्रांतसाहेबांना म्हणजे भूसंपादन अधिकाऱ्यांना देण्यासाठी थी या ठिकाणी आलेलो आहोत आमच्या मुख्य ज्या मागण्या आहेत त्या आहेत की जे गव्हर्नमेंटनी नियमाप्रमाणे जो भाव जो फॉर्म्युला तयार केलेला आहे त्या फॉर्म्युल्याप्रमाणे जी रक्कम येईल ती रक्कम आम्हा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई किंवा आमच्या शेतीची किंमत म्हणून मिळावी त्यासोबत विकसित भूखंड पंधरा टक्के आमचा पुनर्विकास त्याप्रमाणे अनेक बाकीच्या ज्या सोयी सुविधा आहेत त्याच्याप्रमाणे घरपट्टी बरोबर आहे तुमचा घरपट्टी प्रत्येक सर्वे नंबरप्रमाणे नोकरीची हमी नोकरीचा सर्टिफिकेट आम्हाला मिळाला पाहिजे आमच्या शेतकऱ्यांचा शेतकरी बंधू भगिनींचा कुठल्याही विकासाला विरोध नाही फक्त विकास करताना शेतकरी रस्त्यावरती नाही यायला पाहिजे शेतकरी भकास होता कामा नाही हीच आमची मुख्य मागणी आहे आणि त्या मागणीसाठी आज एल्गार पुकारलेल्या या तीन गावांनी आमच्या प्रामुख्याने चारच मागण्या आहेत पहिले म्हणजे आम्हाला जो भाव दिलेला आहे तो रेडी टेकनरच्या भावाप्रमाणे आम्हाला तो भाव मिळाला पाहिजे दुसरी मागणी अशी आहे की आमच्या मुलाबालांना किंवा आमच्या पुढच्या पिढीला कशाप्रकारे नोकरी देणार आहेत त्यांना आम्हाला खुलासा करायला पाहिजे त्याच्यानंतर तिसरी मागणी माझी अशी आहे की आम्हाला शेतकरी असल्याचा दाखला सरकारकडून मिळाला पाहिजे आणि चौथी मागणी माझी अशी आहे की आम्हाला स साडेस टक्के पूर्ण भूखंड म्हणजे विकसित भूखंड आम्हाला मिळाला पाहिजे या प्रामुख्याच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या माझ्या आम्हाला मान्य केल्या पाहिजे सरकारने आणि ह्याच्यासाठी आम्ही आज हा जनसमुदाय घेऊन या कलेक्टर ऑफिसला तसेच प्रांत ऑफिसला सुद्धा आलेलो आहोत एवढ्या आमच्या मागण्या आहेत आणि त्या मागण्या सरकारने मान्य कराव्या माझा स्वतःचा सर्वे नंबर आहे दोनशे पासष्ट एम आय डी जी मापणी केलेली आहे ले ले ती मापणी अयोग्य आहे त्याच्यामध्ये आमची बावीस घरं आहेत त्याचा कुठेही उल्लेख केलेला नाही जेव्हा प्राणसाहेबाई सांगितलं होतं आम्हाला की येऊन आम्ही प्रत्यक्ष जागेची पाहणी करणार तुमची झाडं किती आहेत पाठीमागे तलावं किती आहेत त्याची सर्व पाहणी करणार आणि अशा प्रकारे कुठलेही पाहिजे कुठलीही मापणी झालेली नाही आणि आमची सरकार भरपूर दिशाभूल करतो आहे सरकारने असं करू नये माझं मुख्यमंत्र्यांना एवढंच निवेदन आहे जर आमच्याकडे जातीने जर लक्ष दिलं नाही तर मी स्वतः श्रवणपशू पाठी स्वतःचा आत्मदहनाचा प्रयत्न करेन आज जो इथे मोर्चा आलेला आहे शहापूर धेरण त्या प्रकल्पाच्या संदर्भात आणि त्यांना आम्हाला शहाबाजवरनं शहापूरला जोड रस्ता आहे त्याच्यात आमच्या जमिनी जात आहेत आम्ही आठ दिवसापूर्वी प्रांताला नोटीस हे हरकती नोंदवले होते आणि त्याचं उत्तर त्यांनी दिलं नाही आम्हाला आणि परत ही दुसरी नोटीस आली बरं आमच्या मागण्या रास्ता आहेत एकदा रेडे रेकनरचा रेट प्रकल्पात जात असतील जमिनी तर त्यांना त्या संदर्भातलं सर्टिफिकेट साडेबारा टक्के भूखंड आणि हा रास्ता मागण्या मागतोय पण त्यांना त्यांचं दुर्लक्षच केलं जाते सर्वसामान्य शेतकऱ्यांकडे हा विषय आहे आमचं म्हणणं एवढंच आहे की जे काय आहे कामाप्रमाणे ज्या गोष्टी मिळायला पाहिजेत त्या आम्हाला मिळाल्या पाहिजेत एवढं एवढंच आमचं हक्काचं म्हणणं त्या मागण्या आहेत की आम्हाला भूखंड आणि योग्य तो भाव पाहिजे आणि आमच्या मुलाबालांना नोकऱ्या आणि आज आम्ही एवढे वर्ष लढा लढतो तर कशासाठी तुमच्या आणि आम्ही एवढे वर्ष लढा लढतो तो कशासाठी जमिनीसाठीच ना मग आम्हाला काहीतरी योग्य भाव द्या आणि आम्हाला नोटिस देतात घडी घरी आम्हाला काय घरी घडी काम नाही काय आ वेले वेले आम्ही किती वेळा यायचा आम्हाला आमचे आमच्या तुम्ही मजुरी भरून द्या आमच्या खाड्या शेती भातीच आज आता रो बिव आलेला आहे ते कोण टाकी ना आता शेती भरली एवढी आम्हाला कामधंदा सोडून आम्ही आलो अलिबाग मध्ये आलो आहे आमच्या अशा मागण्या आहेत की आम्हाला जो भाव आता दिलेला आहे तो आम्हाला मान्य नाही आहे आम्हाला योग्य तो भाव मिळाला पाहिजे भूखंड मिळाला पाहिजे आमच्या मुलाबालांसाठी नोकऱ्या मिळाल्या पाहिजे आम्हाला हा भाव जो आहे तो हा मान्य नाही आणि ह्या ज्या आम्हाला वेळोवेळी नोटिसा पाठवतात हे आम्ही यांच्याच पाठी राहायचं का सारखं आम्हाला जे भाव नाही आहे तो आम्हाला योग्य भाव मिळावा हीच आमची मागणी आहे